नमो नमः. मम नाम मयंकः लीलाधरः देवधर. अहं डोंबिवली नगरे वसामि. अहं सप्तमी कक्षायां पठामि. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2024 यात मी गट क्रमांक 3 मधून भाग घेत आहे. माझ्या श्लोकांचा विषय आहे योग. योग आणि योगाचे महत्त्व. योग ही एक प्राचीन कला आहे जी मन आणि शरीर यांना जोडते. महर्षी पतंजली हे योगशास्त्र या ग्रंथाचे कर्ते आहेत. योग आपल्याला आपल्या शरीरावर तसेच मनावर नियंत्रण ठेवण्यास मदत करतो. आपला तणाव आणि चिंता दूर करण्यासाठी हे एक उत्तम माध्यम आहे. योगाचे अनेक फायदे आहेत. प्रत्येकाने आपले आरोग्य उत्तम राखण्यासाठी योगाचा नियमित सराव केला पाहिजे. पहिला श्लोक. योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोतं प्रवरं मुनीनां पतंजलिं प्रांजलिरानतोऽस्मि. याचा अर्थ आहे व्यायामामुळे चित्त, व्याकरणामुळे वाणी, वैद्यकशास्त्रामुळे शरीर शुद्धीकरण अशा श्रेष्ठ मुनी पतंजलींना मी वंदन करतो. दुसरा श्लोक. व्यायामात् लभते स्वास्थ्यं दीर्घायुष्यं बलं सुखम् आरोग्यं परमं भाग्यं स्वास्थ्यं सर्वार्थसाधनम्. याचा अर्थ आहे व्यायामामुळे स्वास्थ्य, दीर्घायुष्य, शक्ती आणि सुख प्राप्त होते. निरोगी असल्यामुळे सर्व कार्य सिद्ध होतात. धन्यवाद.